करणार आहे तर मी कलर करेन.
बर, नमस्कार, स्वागत आहे तुमचे आणखीन एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तर थांब दोन मिनटं, बाहेर नको जाऊ. तर आज आहे त्रिपुरी पौर्णिमा, तर त्यामुळे आज सगळीकडे लावायचे आहे दिवे वगैरे. तर आत्ताच आत्तांचं चाललं आहे तिकडे दिव्याच्या वाती वगैरे बनवणं. दोन मिनटं थांब ना. आणि आत्ता झाडून सडा वगैरे रांगोळी सर्व झालेलं आहे आमचं. आता बाहेरची रांगोळी वगैरे काढून घ्यायची अगोदर. आणि मामाने देखील मंदिरामध्ये दिवे लावण्यासाठी आपल्या ज्या पंत्या असतात त्या नेल्या.
चल मी काढू राहिले.
तर दोन मिनटं. तर तुम्हाला पाठीमागे गाड्यांचा भरपूर आवाज येत असेल <laughs> कारण की रोडजवळ असल्यामुळे.
मी चालली मग तिकडं जाऊ.
हम्म. नको नको, दोन मिनटं थांब. तर आमच्या वेदांतील खूप घाई झाली रांगोळी काढण्याची. बघा इकडं दोन जिट्टू बघा ते किती छान आली तिची मस्त. असं असं
काय करता?
हो बोल ना.
नमस्कार.
<laughs> तर आता छानशी छोटीशी रांगोळी काढून घेऊ आणि सगळीकडे दिवे लावायचे आहेत. तर दिवाळीला जसं आपण सगळीकडे दिवे वगैरे लावतो तर तशाच पद्धतीने दिवे लावायचे आहेत. तर आधी रांगोळी काढून घेत घेते. तर व्हिडिओ आपला शेवटपर्यंत कंटिन्यू करत राहा. छोटाच ब्लॉग आहे पण कर शेवटपर्यंत कंटिन्यू करा. ए वेदा इकडे.
तर इकडे पंत्या वगैरे छान अशा स्वच्छ धुवून घेतल्या होत्या निरम्याच्या पाण्यामध्ये. आणि इकडं आत्या वाती वगैरे करत होते तोपर्यंत मला बाहेर रांगोळी वगैरे काढायची होती. तर वेदांतीने इकडे कॅमेरा पकडलेला होता.
ह्या आजी बसलेल्या हे दुकानात.
तर इकडे माझी रांगोळी वगैरे काढून झाली तोपर्यंत वेदांतीने छान असा कॅमेरा शूट केलेला.
आणि
हा छान दिसता तुम्ही.
छान दिसत्या.
तर छान असे दोन्हीकडे दिवे इकडे तोंड करून ठेवायला पाहिजे होते. तर मस्त असे दिवे भरून घेतले.
तर गायींपुढे दिवा वगैरे लावत असतो आम्ही, तर त्यामुळे काही दोन्ही गायींच्या मध्ये एक दिवा ठेवला होता. सर्व दरवाजामध्ये देखील दिवे वगैरे लावले होते आणि गेटला देखील दिवे लावले होते. म्हणजे जे आपली गेटच्या साईडने आत्यांनी आत्ताच दोन तुळस लावल्या आहेत, तर त्या अजून छोट्या छोट्या आहेत, तर त्यांना देखील इथं स्वस्तिक काढली त्याच ठिकाणी. तर या स्वस्तिक ज्या आहेत तर त्या काढल्या वेदांतीने. तर ह्या दोन्ही साईडने आत्यांनी दिवे वगैरे लावले आणि गाड्यांचा खूपच आवाज येतो, त्यामुळे व्हिडिओला सुद्धा मला माझ्यापेक्षा त्या गाड्यांचाच आवाज भरपूर येत होता. तर समोर जे तुम्हाला दुकानच्या शेजारी जे सेट दिसतं तर तिथे आहे भैरोबाचं मंदिर, तर तिथे देखील जायचं होतं. तर इकडे वेदांती चालू होती रांगोळी.
हा तर ही आमच्या वेदांतीला काढायची म्हणून इथे ठेवली है ना वेदू, वरती बघ. हम्म तर तिच्यासाठी रांगोळी आहे. तर दिवा लावला हळू बरं, चटका बसून घेशील.
रांगोळी कशी आहे?
हम्म? एकदम सुंदर. हे बघा, आमच्या वेदांतीने रांगोळी काढली. आता इकडे काय करते? स्वस्तिक.
हो.
एकदम मस्त आहे.
तर आजचा जो दिवस आहे तर तो म्हणजे त्रिपुरी पौर्णिमा किंवा देव दीपावली, देव दिवाळी असं देखील आपल्या मराठी भाषेमध्ये म्हटलं जातं. तर इकडे शेजारीच आहे महादेवाची पिंड आणि नंदी, तिथे आहे तुळस आणि आपण मी बाहेर आणली होती आपली विठ्ठल रुक्माईची मूर्ती. तर ह्या ज्या वात्या आहेत तर ह्या पूर्ण आहेत तर साडे सातशे. तर ह्या आता आपल्या देवापुढे जाळायच्या होत्या. तर त्रिपुरी पौर्णिमा ही कार्तिक महिन्यातील शेवटची पौर्णिमा. तर या दिवशी भगवान शंकराने त्रिपुरसुरा त्रिपुरासुराचा वध करून देवतांना सुख दिले, त्यामुळे या दिवसाला त्रिपुरारी पौर्णिमा किंवा त्रिपुरोत्सव असे म्हटले जाते. या दिवशी दीपदान करण्याची परंपरा आहे. घरे, नद्या, विहिरी आणि मंदिरे हे प्रचंड दिव्याने असे उजळतात आणि भगवान शंकराची पूजा करून त्रिपुसुरा त्रिपुरासुराच्या विनाशाचे स्मरण केले जाते. तर या दिवशी अनेक ठिकाणी रथोत्सव आणि देवांच्या पालख्या देखील निघतात. तर हा दिवस म्हणजे कार्तिक स्नान या दिवशी संपते, तर त्यामुळे लोक पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्यासाठी देखील जात असतात. तर काही ठिकाणी या पौर्णिमेला दी देव दिवाळी असेही म्हटले जाते. तर आमच्याकडे देव दिवाळी असंच म्हटले जाते शक्यतो. तर आपला आपल्याला ही पौर्णिमा जी आहे तर ती आपल्याला अंधकारावर प्रकाशाचा आणि अन्यायावर न्यायाचा विजय शिकवते. तर त्यामुळे इथे आपल्या ज्या वात्या आहेत तर त्या इथे जाळल्या जातात किंवा लावल्या जातात आणि ह्याच वाती आपल्याला परत दुधामध्ये शांत कराव्या लागतात. तर तोपर्यंत आपल्याला ह्या वाती छान अशा दुधामध्ये आपण शांत वगैरे करून घेतो. तर ह्या माळी तुम्ही बघू शकता. तर ह्या मी माळी ज्या आहेत तर त्या मी घरी विणल्या होत्या. तर थोडासा दोरा तुम्हाला साईडने दिसत असेल तर तो थोडासा तिथला भाग थोडासा उंच आल्यामुळे मी थोडासा दोरा सैल ठेवला होता तिथे, तर त्यामुळे तो दिवा दिसतो. तर इकडे महादेवाची पिंड वगैरे देखील आहे. तर इथेच मी देवापाशी छान अशी पूजा वगैरे करून घेतली आणि आत्यांना देखील जायचं होतं मंदिरामध्ये दिवे लावण्यासाठी. आमच्या संपूर्ण गावामध्ये छान असे दिवे लावले जातात. तर इकडे हे तुम्ही मंदिर बघू शकता. तर हे आहे मारुती प्लस आपले जे सावता महाराज आणि विठ्ठल रुक्माई त्यांची मंदिर. तर आमच्या गावातील गावातीलच एक काका आहेत, तर ते संपूर्ण मंदिरामध्ये छान असे दिवे वगैरे लावतात. तर तुम्ही बघू शकता समोरच ह्या दिव्यांमध्ये समोर छान अशी मारुतीची जी मूर्ती आहे तर त्याच्या पुढे छान अशी स्वस्तिक वगैरे काढलेली आहे. तर यांनी तोपर्यंत छान असे मारुतीचे दर्शन वगैरे घेतले आणि दोन्ही मंदिरे शेजारी शेजारी आहेत, तर त्यांनी दोघांनी दर्शन वगैरे घेतले.
तर कार्तिक शुद्ध पौर्णिमेला त्रिपुरी पौर्णिमा म्हणतात. तर हे सर्वांना तर माहीतच आहे. याच दिवशी भगवान शंकराने त्रिपुरासुराचा वध केला होता आणि भगवान शिवा शिव आणि त्यांचा पुत्र कार्तिक स्वामी यांचा विशेष दिन आजच्या दिवशी मानला जातो. कारण त्रिपुरारी पौर्णिमेला सकाळी व शिवाची संध्या आणि संध्याकाळी जे आहे तर ते कार्तिक स्वामींचे दर्शन घेतल्याने आपल्या पुण्यामध्ये भरपूर अशी वाढ होते. तर आम्ही ज्या घरी ज्या वाती लावल्या होत्या तर त्या होत्या सातशे पन्नास. बोलता बोलता मी तुम्हाला सातशे वीस बोलून गेले होते. तर छान अशी आज देवदिवाळी मंदिरामध्ये देखील साजरी केली होती आणि आमच्या गावामध्ये प्रत्येकजण इथे येऊन दर्शन वगैरे घेऊन जात असतो. तर रुद्रला आम्हाला दर्शन घेण्यासाठी आणायचं होतं, त्यामुळे आम्ही इथे मंदिरामध्ये आलो. तर आमच्या गावामध्ये प्रत्येक म्हणजे तीन मंदिर आहे. तर हे आहे एक मंदिर. तर त्या दिवशीच्या व्हिडिओमध्ये एक पाठीमागे तुम्हाला मी दाखवलं होतं.
तर इथं आलो होतो आम्ही मंदिरामध्ये. तर यांनी आत्ताच म्हणजे शेजारीच आहे आपले मारुतीचं मंदिर. तर यांनी आत्ताच रुद्राला दर्शन वगैरे घेतलं त्या मारुतीचं. आणि आता इकडं सावता महाराजचं मंदिर आणि इकडं आहेत आपले विठ्ठल रुक्माई. तर आता यांचं आम्ही दर्शन वगैरे घेतो. तर खूप छान असे दिवे वगैरे लावले मंदिरामध्ये.
तर या दिवशी रात्री बारा वाजता भगवान शंकर आणि विष्णू यांची भेट झाली होती. तर त्यानंतर इथे छान असा दीपोत्सव देवामध्ये साजरा वगैरे केलेला होता. तर रात्री त्यामुळे तिथपासून तर आपल्या संपूर्ण भागामध्ये जी आजपर्यंत जी परंपरा झाली आहे तर त्या दिवशी बारा वाजता आपण बेलपत्र आणि ज्या तुळशीच्या मंजुळा असतात तर त्याची भगवान शंकरावर आणि भगवान विष्णू यांचे स्मरण करून आपण त्यांची पूजा वगैरे करतो. तर छान असा असा होता आपला छानसा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण आणखीन एका नवीन आणि छानसा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.